साठी शिंदे आणि फडणवीस म्हणजे भाजपा यांनी सहा ते सात एजन्सी कोट्यावधी रुपये मुंबई महाराष्ट्रात लावलेला आहे म्हणून तर ते सांगता येत नाही महापौर त्यांच्या ब्रँड आपले तर हा जर गुन्हा गंभीर आहे असं जर देवेंद्र फडणवीस गृहमंत्र्यांना वाटत असेल तर त्यांनी चंद्रशेखर बावनगुळ्यांना तात्काळ बरखास्त करून गुन्हा दाखल करून त्यांना अटक केली पाहिजे महाराष्ट्रामध्ये कोणत्या प्रकारची सेन्सॉरशिप लावलेली बरे मी सांगत नाही असं आम्ही तर बोलतोच आहोत मतचोरी संदर्भात मतदार जे दिल्लीत राहुल गांधी यांनी केलं होतं ते मुंबईमध्ये आदित्य ठाकरे आणि त्यांची टीम करेल खूप महत्वाच्या गोष्टी त्याच्यामध्ये संशोधन करून आणलेल्या हे प्रेझेंटेशन महाराष्ट्राच्या आणि देशाच्या निवडणूक आयोगाने काळजीपूर्वक पाहावं राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि त्यांच्या कॅबिनेटन मोठ्या पडद्यावर पाहावं आम्ही व्यवस्था करू आणि महाराष्ट्रामध्ये कशा प्रकारे मतचोरी होट चोरी याद्यांतील घोटाळा झाला आणि त्या निवडणुका जिंकण्यात आल्या त्याच प्रात्यक्षिक त्यांनी अनुभव म्हणजे राज्यातली लोकशाही कशी खतम केली आहे लोकांनी ह्याच लोकांनी जे बसले सत्तेवर ते त्याची कदाचित त्याला खात्री पटेल की होय आपण लोकशाहीची हत्या केलेली आहे आपण निवडणुका हायजॅक केलेल्या आहेत आपण मतदार पुरावे मागतात ना पुरावे सत्ताविसारखेला पुरावे प्रत्यक्ष तुम्ही पहा डुप्लिकेट मतदार स्थलांतरित मतदार एका एका घरात शंभर शंभर मतदार बिनबापाचे बिनबापाचे हे काय प्रकार आहे याच प्रात्यक्षिक स्वतः सरकारनं पाहाव अनुभव निवडणूक आयोगानं पाहावं दिल्लीच्या निवडणूक आयोगानं पहावं आणि देशानं पहावं बघा मनसे महाविकास आघाडी या विषयावर वेगळे नाहीये या विषयावर सर्व पक्षीय लोक काम करतात सर्वपक्षीय बैठका होत सर्वपक्षीय शिष्टमंडळ निवडणूक आयोगाला का भेटत आहे आणि सर्वपक्षीय मोर्चा या विषयावर मेळावा घेतला त्यांच्या यादी प्रमुखांचा याच विषयावरती जोर दिला राहुल गांधी हे सातत्याने या विषयावरच बोलताय किंबोना या विषयाला सुरुवातच राहुल गांधी यांनी केली हे मान्य केलं पाहिजे तेजस्वी यादव बिहारमध्ये याच विषयावरती कोड अधिकार यात्रा राहुल गांधींबरोबर त्यांनी काढली आणि वातावरण त्यांनी एक माहोल बनवला पश्चिम बंगालमध्ये तृणमूल काँग्रेस या शिष्यावर निवडणूक आयोगाशी चर्चा करते संपूर्ण देशामध्ये मतदार यादीतला घोटाळा हा एक अत्यंत गंभीर विषय आहे जर मतदार यादी शुद्ध आणि पवित्र नसेल तर निवडणूक कशी काय पारदर्शक होऊ शकते त्याच्यामुळे एक नोव्हेंबरचा जो मोर्चा आहे तो सर्व पक्षीय मोर्चा आणि त्या मोर्चाची तयारी काल दिवाळी संपलेली आहे दिवाळीच्या मधून लोक बाहेर पडतील आज आणि आजपासून त्या मोर्चाच्या तयारीला आम्ही सगळे लागू काल माननीय उद्धव ठाकरे आणि माननीय राज ठाकरे यांच्यामध्ये त्या मोर्चाच्या तयारी संदर्भात सविस्तर चर्चा झाली पुढल्या काही दिवसामध्ये एकत्र येऊन ते चर्चा करतील मीडियाशी कार्यकर्त्यांशी आणि हा एक मोर्चा जो आहे हा एक विराट मोर्चा निघेल निवडणूक आयोगाला दणका देणं गरजेचं आहे का निवडणूक आयोग ही भारतीय जनता पक्षाची एक शाखा म्हणून काम करते केंद्रात आणि राज्यात कर्नाटक मध्ये होट डिलीट ऐंशी रुपये फार स्वस्तात सौदा करतात ऐंशी रुपयामध्ये एक होट डिलीट केलं जात अशा पद्धतीनं हजारो मत कर्नाटकातील मतदार यादीतून वगळण्यात आले महाराष्ट्रामध्ये सुद्धा हाच फॉर्म्युला लावला जातो कारण तीच एजन्सी जी कर्नाटकात काम करत होती या सगळ्या घोटाळ्यावर तीच एजन्सी भारतीय जनता पक्ष आणि मिंधेच्या लोकांनी अशा एकूण सहा एजन्सी त्यांनी लावलेल्या त्यांना हवी असलेली नावं मतदार यादीत टाकायची आणि जिथे आम्हाला मतदान होऊ शकेल त्या भागातली मतं गाळायची अशासाठी शिंदे मिंधे आणि फडणवीस म्हणजे भाजपा त्यांनी सहा ते, साथ ते सात एजन्सीज कोट्यावधी रुपये देऊन मुंबई महाराष्ट्रात लावलेला आहे म्हणून तर ते सांगतायत ना की आमचा महापौर आणि त्यांच्या ब्रँड अपेक्षा तर कोठारे बावनकुळे यांच्यावर गुन्हा दाखल करून इंडियन टेलिग्राफ ऍक्ट नुसार त्यांच्यावर गुन्हा दाखल करून त्यांना तात्काळ अटक करून चौकशी केली पाहिजे बावनकुळे यांनी कोणत्या प्रकारचं मशीन इथे आणलेलं आहे स्वतः किंवा भाजपा कार्यालयामध्ये का काही खाजगी लोक लावले आहेत का हा विषय फक्त भारतीय जनता पक्षाच्या महाराष्ट्रातल्या सर्व प्रमुख विरोधी पक्षाच्या नेत्यांचेही फोन अशा प्रकारे ऐकले जात आहेत त्यांचे व्हॉट्सअप पाहिले जात आहेत हे आता बावनकुळे यांनी सांगितलेलं आहे बावनकुळे आणि त्यांची टीम भाजपची रवींद्र चव्हाण मुंबईतले काही बिल्डर्स भाजप बरोबर असलेले नागपुरातल्या काही यंत्रणा ना, या एकत्र येऊन त्याने एक वॉर रूम उघडलेला त्यांचं खाजगी आणि त्या माध्यमातून भारतीय जनता पक्षाचे शिंदे मिंदे गटाचे सुद्धा लोक त्याच्या सर्व्हिलन्स खाली आहेत आणि शिवसेना माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे शरद पवारांचे लोक काँग्रेसचे लोक हे सगळ्यांवरती विजिलन्स आहे हा हे अत्यंत बेकायदेशीर कृत्य आहे घटनाबाह्य है कृत्य आहे आमच्या खाजगी जीवनात हा घुसण्याचा प्रकार आहे चंद्रशेखर बावनकुळे यांनी हे आज स्पष्ट केलेलं आहे होय आम्ही फोन टॅप करतोय याआधी आमचं सरकार येत असताना दोन हजार एकोणीस साली हे प्रकार उघड झाले सरकारने गुन्हे दाखल केले त्याचे सूत्रधार देवेंद्र फडणवीस आणि राज्याच्या तेव्हाच्या पोलीस महासंचालक होत्या गुन्हे दाखल झाले हा अटकेचा आणि कठोर शिक्षा देण्याचा हा गुन्हा आहे म्हणून तर त्यांना सारखी भीती वाटत होती मला पकडलं जाईल मला पकडलं जाईल ते जे बोलतात ना की मला अटक केली जाईल मला अटक केली जाईल आता हा जर गुन्हा गंभीर आहे असं जर देवेंद्र फडणवीस गृहमंत्र्यांना वाटत असेल तर त्यांनी चंद्रशेखर बावनकुळेला तात्काळ बरखास्त करून गुन्हा दाखल करून त्यांना अटक केली पाहिजे विरोधी पक्षाचे स्वतःच्या कार्यकर्त्यांचे सहकारी पक्षांच्या लोकांचे फोन टॅप करणं अशा प्रकारे हा कायदेशीर गुन्हा आहे आणि त्यासाठी कायद्यामध्ये कठोर तरतूद आमच्या घटनेनं केलेली आहे आम्ही कुलाबा पोलीस स्टेशनला त्याच्यावर गुन्हे दाखल केले होते त्यांचे स्टेटमेंट सुद्धा घेण्यात आले पण दुर्दैवानं सरकार गेल्यामुळे या सगळ्या गुन्हेगारांना क्लीन चिट देऊन प्रमोशन देण्यात आले आता स्वतः राज्याचे माजी प्रदेशाध्यक्ष राज्याचे महसूल मंत्री सांगतायत आजही आम्ही फोन टॅप करतो याचा अर्थ तेव्हाही फोन टॅप कर आमचे फोन ऐकले जात होते मुंबईमध्ये नागपूर मध्ये आणि पुण्यामध्ये तीन ठिकाणी हे फोन टॅप करण्याचे मशीन त्याने लावलेले आहेत मी तुम्हाला सांगतो त्याला ते वॉर रूम असं म्हणतात हे कसलं वॉर रूम हा विजिलन्स ऑफिस आहे त्यांचा भाजपच्या खाजगी विजिलन्स ऑफिस आहे आणि तिथे पेगॅसेस पेक्षा पुढल्या मशीन इथे आलेल्या आहेत पत्रकार सुद्धा आहेत पत्रकार आहेत जे फडणवीस गटाचे लोक नाही आहेत ते आहेत मिंध्यांचे बहुतेक लोक आहेत स्वतः अजित पवार आहेत माझ्या माहितीप्रमाणे शरद पवार असेल मी असेल उद्धवजी असतील राज ठाकरे असतील काँग्रेसचे नेते असतील सगळ्यांवरती हे विजलन चालू आहे या महाराष्ट्रामध्ये कोणत्या प्रकारची सेन्सॉरशिप लावलेली बरे मी सांगत नाही आता आम्ही तर बोलतोच आहोत स्वतः राज्याचे महसूल मंत्री जर सांगत असतील तर देशाच्या गृहमंत्र्यांनी राष्ट्रीय सुरक्षा कायद्याखाली सुद्धा त्यांच्यावर कारवाई केली पाहिजे हे अशा प्रकारची माहिती बाहेर कुठे देत आहेत का मिस्टर बावनकुळे हा हा किती गंभीर गुन्हा आहे काय सांगावं हे हो अमित शहाचे पण फोन टॅप करत असतील कारण अमित शाह फडणवीसांच्या विरुद्ध आहेत त्यांचा काय भरोसा नाही कोणासाठी चाललंय कुठून आली यंत्रणा या यंत्रणा यांच्याकडे आल्या कुठून जर अशा प्रकारची यंत्रणा वापरली जात असेल तर अत्यंत हे राष्ट्रद्रोही कृत्य आहे पोलीस बघा पोलीस हे राष्ट्रीय सुरक्षेसाठी काही लोकांचे फोन नक्कीच ऐकत असतील इन द इंटरेस्ट ऑफ नेशन अँड सिक्युरिटी पण आता भारतीय जनता पक्षाचे लोक खासगीरित्या अशा प्रकारची यंत्रणा उभी करून जसे बनावट कॉल सेंटर बनावट टेलिफोन एक्सचेंज बरोबर ना जसं गुजरात मध्ये झाली बनावट ईडीचे ऑफिस निर्माण झाली तस त्या पद्धतीनं या देशामध्ये खास करून महाराष्ट्रामध्ये दे। देवेंद्र फडणवीस यांच्या काळात त्यांचे मंत्र्यांना जबाबदारी दिलेली दिसते की आमच्या सगळ्यांचे किंवा जे माझ्या गटात नाहीत त्यांचे जे माझे मित्र पक्ष आहेत आणि जे माझ्या विरुद्ध कारस्थानं करतायत त्या सगळ्यांचे निवडणूक काळात तर सर्व पत्रकारांचे फोन ऐकायचे आणि त्या संदर्भातली माहिती रोज राज्याच्या मुख्यमंत्र्यांना आणि इतरांना कळवायचे हे पडद्यामागे सुरू आहे